नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा रेल्वे गाडीवरील एक नवीन प्रश्न घेऊन आलेला आहोत. प्रश्न काय आहे ते पहा. ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी रेल्वे गाडी ताशी 100 किलोमीटर वेगाने गेली तर निर्धारित जागेवर 96 मिनिटे लवकर पोहोचते. तर ते ते त्या गाडीने कापायचे अंतर किती असं विचारलं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा केव्हा असा प्रश्न येतो त्यावेळेस काय करायचं, त्या रेल्वेच्या ताशी वेगाचा लसावी काढायचा. 60 व 100 यांचा लसावी किती आहे आपल्याला माहितीच आहे, 300. ठीक आहे, मग हे जे 300 लसावी आलाय, काय आहे हा लसावी, ठीक आहे. तर हे जे लसावी आहे याला ते निर्धारित अंतर आहे असं गृहीत धरायचं. ते निर्धारित अंतर 300 किलोमीटर आहे असं गृहीत धरायचं. मग 300 किलोमीटर जर निर्धारित अंतर आपण गृहीत धरलं तर 60 किलोमीटर या वेगाने त्या रेल्वे गाडीला किती तास लागणार आहे ते अंतर पार करण्यासाठी? 5 तास लागणार आहेत. आणि 100 किलोमीटर ताशी वेगाने किती तास लागणार आहेत? 3 तास लागणार आहेत. ठीक आहे, आता यांचा जो वेळेतील फरक आला तो किती आलाय? 2 तास आलेला आहे. 2 तास म्हणजे 120 मिनिटे एवढा फरक आलेला आहे. पण उदाहरणामध्ये किती फरक दिलेला आहे की 96 मिनिटे लवकर पोहोचते, बरोबर. तर मग हे जे 300 किलोमीटर आपण त्यांच्या लसावीवरून अंतर निश्चित केलं होतं, त्या 300 किलोमीटरचा प्रवास करत असताना या वेगाने तिला 120 मिनिट लवकर पोहोचत आहे. तर ओरिजिनली किती लवकर पोहोचत आहे? 96 मिनिटे लवकर पोहोचत आहे. मग 300 किलोमीटर या ताशी वेगासाठी 120 मिनिटे लवकर पोहोचते, तर 96 मिनिटे लवकर पोहोचण्यासाठी हे निर्धारित अंतर किती असायला पाहिजे? आता यांचा जर तिरपा गुणाकार केला 96 गुणिले 300 छेद 120, तर आपल्याला ते जे काही रेल्वेने कापायचं अंतर होतं ते मिळून जातं. ठीक आहे, तर आता याला भाग देऊयात. हा शून्य हा शून्य कटला, बारी आठी 96, 30 गुणिले 8 240 किलोमीटर. तर हे आहे मित्रांनो ते निर्धारित अंतर.